Hello everyone, good morning. कशा आहेत सर्व? सर्व मस्तच असणार, मी सुद्धा मस्त आहे. तर आत्ता झालेले आहे माझे घरातले सर्वच कामं डेली रुटीनचे. तर स्वयंपाक झालेला आहे, भांडे झालेले आहे, कपडे झालेले आहे. तर आता मला लावायची होती आज मेहंदी. बरेच दिवस झाले मेहंदी लावलेली नाही आहे, कारण बघा माझे केस किती वाईट वाईट झालेले आहे. पण मधात खूप पाऊस पाऊस चालू होता आणि डोकं दुखणं डोकं खूप दुखतं माझं पावसात जर मेहंदी वगैरे लावली तर. माझं म्हणजे सर्वांचंच दुखतं, त्याच्यामुळे मेहंदी लावलेलीच नाही आहे मी बरेच दिवस झाले. त्यामुळे मी आज मेहंदी भिजवून घेतलेली आहे आणि मी कशा प्रकारे मेहंदी लावते घरच्या घरीच तर ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि मेहंदीमध्ये काय काय मी ॲड केलेलं आहे ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ बघता बघता व्हिडिओला लाईक करून द्या, जे माझ्या चॅनलवर नवीन असतील ते चॅनलला सबस्क्राईब करून द्या आणि बेल आयकॉनचे बटन प्रेस करून द्या. तर माझी इन्स्टा I D Mohol Malti आहे, तिकडे जाऊन नक्की फॉलो करा. चला तर मग आता जास्त बडबड न करता मेहंदी लावायला सुरुवात करते आणि तुम्हाला दाखवते कशा पद्धतीने घरच्या घरी आपण मेहंदी लावू शकतो. पार्लरमध्ये जाण्याची गरजसुद्धा नाही आहे. चला तर तर आता बसलेली आहे मी पोर्चमध्ये. तर बघा माझ्याकडचे प्लांट्स पाहून घ्या सगळ्यात पहिले. तर आत्ताच माझी भांडी घासून झालेली आहे आणि इथेच पोर्चमध्ये बसलेली आहे. इकड इकडच्या साईडला सुद्धा झाडं वगैरे आहेत आणि अगदी दाराच्या समोरच खूप मोठा असा पोर्च आहे आणि जेवढा पोर्च मोठा आहे तेवढे सगळीकडे प्लांट्स लावलेले आहे, पूर्ण ऑल साईडला आहे. तर बघू शकता पूर्ण गार्डनच आहे, गार्डन गार्डन इकडच्या साईडला सुद्धा आहे. तर आज दोन वाकड आणि एक बेडशीटसुद्धा मी धुतलेली आहे, कारण आज वातावरण थोडंसं चांगलं आहे. तर मेहंदी लावायच्या टायमाला थोडंसं बादल बादल वाटत आहे, पण आता ऑप्शन नाही आहे, तर आता मला मेहंदी लावावीच लागेल. बघू शकता वातावरण थोडंसं बदललेलं आहे आणि सकाळी खूप जास्त ऊन पडलेली होती. तर चला मग मेहंदी लावणं स्टार्ट करते. तर मेहंदी लाव लावण्याच्या वेळी सर्वात आधी केस मी थोडे मोकळे करून घेतलेले आहे, सकाळीच करून घेतलेले होते. आणि आता मेहंदी बघा याच्यामध्ये भिजवलेली आहे मी, छोट्या कढईमध्ये भिजवलेली आहे, कारण नाईटला भिजवलेली होती मी. तर यामध्ये मी मेथी दाणे आणि कढीपत्ता आणि आपला कांदा बारीक करून आणि कॉफी आणि त्याचे हे सर्व एकत्र मिक्स करून शिजवून घेऊन त्या पाण्याने मी ही मेहंदी भिजवलेली आहे. आणि असं मी नेहमी करत नाही, तर आता यावेळेला फर्स्ट टाईम ट्राय करत आहे. आणि इथपर्यंत.
आता मी हे मोठ्या बाउलमध्ये घेऊन घेत आहे प्लेटमध्ये, कारण त्याच्यामध्ये बोर्डमध्ये मेहंदीचं हे होऊन स्टाईल खराब होऊ शकतं, त्यामुळे मी याच्यामध्ये काढून घेत आहे. तर आणि त्यामध्ये अंड ॲड करत असते मी नेहमी, आणि अंड गरम आहे त्यामुळे वातावरण असं जरी झालं तरी एकदम थंड होणार नाही, डोक्याला थंड वाटणार नाही. म्हणून मी त्याच्यामध्ये फक्त व्हाईटच टाकून घेणार आहे, व्हाईट भाग, आणि येल्लोवाला मी नाही टाकणार आहे. आणि नेहमी मी असंच लावते. तर आता झालेलं आहे, काढलेलं आहे मी याच्यातलं, तर याला मिक्स करून घेते. तर खूप ब्लॅक ब्लॅक कलर आलेला आहे मेहंदीला, आणि ही मेहंदी हाताला लावायचीच आहे. तर याचं नाव आहे माहुरी. तर आणि थोडीशी शेणाची मिक्स केलेली आहे मी. तर बघा आता छानपैकी अशी झालेली आहे. त्यानंतर हँड ग्लोव्ज जर आपल्याकडे अवेलेबल नसणार तर माझ्याकडे आहे दुधाची कॅरी बॅग, त्याच्यामध्ये आम्ही दूध देतो गिरायकांना. तर बघा घरच्या घरी आयडिया देत आहे मी तुम्हाला. तर आता हे अशा प्रकारे अशा हातात टाकून घ्यायचे, त्यानंतर त्याला रब्बर लावून घ्यायचं आणि इकडच्या साईडला सुद्धा लावायचं. तर ही कॅरी बॅग आपली आहे. तर अशा प्रकारे झालेले आहे आपले हँड ग्लोव्ज रेडी. तर मी नेहमी हे ट्राय करते आणि खूप छान मेहंदी लागते. जरुरी नाही असं की हँड ग्लोव्ज असलीच पाहिजे. तर आता एक एक लेअर घेऊन लावायला स्टार्ट करत आहे पूर्ण शेवटपर्यंत. तर आज मी वातावरण बदलल्या कारणाने जास्त कॅल्फर लावणार नाही आहे, कारण मला मेहंदी लावल्यानंतर डोकं दुखतात, डोकं दुखतंच माझं. तर आता मी जे ठरवलं होतं ते कॅन्सल केलेलं आहे, कारण खूप जास्त वाईट वाईट समोरच झालेले होते आणि छोटे छोटे साईडचे आहे ते नवीन उगवलेले, तर त्याच केसांना नेमकं आता लागणार ते व्यवस्थित. आता जवळपास असं वाटत आहे की दहा वीस मिनिटात पाऊस सुद्धा येणार आहे. एक एक लेअर अशी लावून घेत आहे. तर सगळीकडे मेहंदी व्यवस्थित लागलेली असली पाहिजे, तर जास्त आतमध्ये मी नाही लावणार आहे. आणि हवा पण खूप जास्त आता सुटलेली आहे. आणि समोर मी आरसा लावलेला आहे, तो सुद्धा पडत आहे हवेने. अशा प्रकारे वरच्या साईडला गुंडाळून घेते आणि त्यानंतर इकडची साईड. तर आता दोन तारखेला आहे पोळा. तर आमच्या यवतमाळमध्ये खूप छान असा पोळा भरतो. तर आम्ही दरवर्षी पोळ्याला मार्केटमध्ये जातो आणि तिथे खूप छान छान शॉपिंग करतो. तर जिथून कुठून जे माझा व्हिडिओ बघत असणार तर तिकडे सुद्धा कशा प्रकारे पोळा भरतो ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि तो व्हिडिओसुद्धा मी तुमच्यासोबत नक्की शेअर करणार जेव्हा मी दोन तारखेला जाणार. तर दोन लेअर झालेले आहे माझ्या आणि त्यानंतर पाठीमागची लेअर घ्यायची, इकडची नाही घ्यायची, कारण पाठीमागची घेतल्यानंतर ही अशी होऊन जाईल फोल्ड आणि त्यानंतर व्यवस्थित लावले जाते सगळीकडे.
तर आज मी जास्त मेहंदीसुद्धा नाही भिजवलेली आहे, कारण वातावरण खराब आहे, त्यामुळे मी हलकीशी लावून घेणार आहे. नाहीतर एरवी मी खूप मोठ्या कढईमध्ये भिजवते आणि भरपूर अशी मेहंदी लावून घेत असते, पण आज मी नाही लावणार आहे तशी, कारण वातावरण खूप खराब आहे आणि मला मेहंदी लावणंसुद्धा जरुरी होतं, कारण माझे केस खूप ड्राय ड्राय झाले होते, त्यामुळे मी आज थोड्या प्रमाणात लावून घेत आहे. त्यानंतर इकडच्या साईडची लेअर घ्यायची, थोडी कमी लेअर घ्यायची आणि घट्टच नेहमी मेहंदी घट्ट भिजवायची, जास्त पातळ नाही भिजवायची, कारण आपण जेव्हा पातळ मेहंदी भिजवतो तर मेहंदी लाव लावल्यानंतर किंवा लावता लावताच पूर्ण आपल्या चेहऱ्यावर ते उतरते, त्यामुळे खूप जास्त प्रॉब्लेम होतो आणि नेहमी नेहमी कशाने तरी ते इकडच्या साईडला सुद्धा ते केस माझं वाईट वाईट झालेलं आहे खालच्या साईडला. तर अशा प्रकारे मेहंदी थोडी घट्टच भिजवायची. तर तुम्हाला वाटलं तर मेहंदी लावायच्या वेळेस तुम्ही आणखी त्याच्यामध्ये पाणी ॲड करू शकता, पण स्टार्टिंगला जेव्हा मेहंदी भिजवता तेव्हा पाणी कमी टाकलं जातं, तर तेव्हाच मेहंदी व्यवस्थित लावल्या जाईल आणि चेहऱ्यावर ते उतरणार नाही आणि चेहऱ्यावर उतरल्यानंतर खूप जास्त चिडचिड होतं आणि इरिटेट वाटतं. म्हणून बघा माझ्या चेहऱ्यावर अजिबात लागत नाही आहे आणि व्यवस्थित लागलेली आहे. आणि जशी मी त्याला बांधून ठेवलेलं आहे, क्लचर वगैरे काहीच लावलेला नाही आहे, तशीच ती व्यवस्थित. मी अशी पूर्ण लावलेली आहे. ही ऑलमोस्ट माझी मेहंदी लावणं झालेली आहे आणि संपूर्ण केसाला व्यवस्थित अशी लागलेली आहे आणि मेहंदीसुद्धा फिनिश झालेली आहे बघा. आणि ऑल हेअरला माझ्या छान अशी लागलेली आहे. जिथे जिथे मला लावायची होती तिथे मी थोडी डार्क करून घेतलेली आहे आणि पोचसुद्धा पोचलासुद्धा एकही डाग लागलेला नाही आणि चेहऱ्यावर सुद्धा मेहंदी पडलेली नाही.
तर बघा, पूर्णपणे मला मेहंदी लागलेली आहे. तर अशा प्रकारे ऑलमोस्ट डन झालेला आहे माझा मेहंदी लावणं. तर अशा पद्धतीने लावून घेतलेली आहे मी आणि राहिलेली आता जिथे जिथे मला लावायची आहे तिथे तिथे मी लावून घेणार. आणि इथे या साईडलाच माझी खूप वाईट वाईट झालेली होती. तर काल खूप जास्त ऊन पडलेली होती म्हणून मी आज मेहंदी भिजवली. तर नेमकी आज ऊन पडलेली नाही आहे, आज पाऊस येत येणार आहे. तरीसुद्धा आता मेहंदी तर वेस्ट नाही घालवायची होती मला, म्हणून मग मी थोडी लेट लावलेली आहे. तर आत्ता वाजलेले आहे बारा. तर आत्ता मेहंदी लावायला घेतलेली आहे मी, कारण जास्त सकाळ पण नाही आहे आणि संध्याकाळ पण नाही आहे. तर बघा, एकदम माझ्या हाताला अजिबात कुठेच मेहंदी लागलेली नाही आहे. तर हँड ग्लोव्हचं काम पण मी केलेलं आहे, कॅरी बॅगने केलेलं आहे. आणि तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीने ट्राय करा आणि व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट्स करून सांगा. आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करून द्या. आता हे सुद्धा काढून घेणार आहे आणि दोन्ही मी डस्टबिनमध्ये टाकून देणार आहे. तर बघा, बिलकुल माझ्या हाताला कुठेच मेहंदी लागलेली नाही आहे. तर झालेले आहे आता. तर आता भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट्स करून सांगा. Bye bye.